काय करावं बाबा? देवधर्म.
हो, केला.
करा ते आता लक्षात नाही त्यांच्या, लक्षात आलं की बरोबर
हा हा.
हो, तर मी सुद्धा केलेला आहे.
बोलतात.
दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ स्थानदर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज श्री क्षेत्र गेवराई येथील स्थानावरती आलो. या ठिकाणी गुरुवर्य आदरणीय मराठी दादा या ठिकाणी भेटले. अनेक स सद्भक्तही आहेत, गुरुवर्य आहेत. मी बाबांना विनंती करतो की आम्हा सद्भक्तांना गुरु शिष्याविषयी थोडीशी माहिती तथा निरूपण करावं. आमचं सर्वांचं सद्भाग्य आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
या ठिकाणी गेवराई येथे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय महाराष्ट्राधिकरण आमचे गुरुवर्य श्री मोठे बाबा गेवराई बाबांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात आपल्या कारकिर्दीमध्ये मार्ग फिरस्ती ठेवून गावोगावी खेडोपाडी जाऊन परमेश्वराचा धर्म कसा आहे, तो धर्म कसा आचरावा असे कानाकोपऱ्यात जाऊन बाबांनी अनेकांना समजावून सांगितलं.
यायचं का तुला? बसायचं आहे का?
आणि असे आमच्यासारखे अनेक शिष्य बाबांनी जोडलेत, अनेक माणसं घडवलीत. कारण बांधकाम करणे, पैसा कमवणे, गाड्या घोड्या घेणे या सगळ्या गोष्टी सहज सहज आहेत, मात्र माणसं बनवायचा कारखाना कुठेच नाही आहे. आणि माणसं बनवायचा जो कारखाना असेल तर आदरणीय श्रद्धेय आमचे मोठे बाबा बाबांकडे होता, बाबांकडे आहेत. बाबांनी बाबांच्या या धर्मरूपी कारखान्यातून अनेक माणसं तयार केलेली आहेत की आज महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यामध्ये जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने धर्माचं आचरण करून धर्माचा प्रचार आणि प्रसार करत आहेत.
आम्ही बाबांचे शिष्य परिवार आहोत. बाबांनी घालून दिलेल्या नियमाने आम्ही तीर्थाटन करत करत बाबांचे पाय नमस्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो आणि आम्ही बाबांचे पायपूजन करून या ठिकाणाहून आम्ही आता गमन करीत आहोत बाबांच्याच आज्ञेने. बाबांबद्दल काय सांगावं, जर बाबांबद्दल सांगायला गेलं तर ते एक पुस्तक काय अनेक पुस्तक लिहिले जातील. बाबांचा स्वभाव, <clears throat> बाबा आता काहीच बोलत नाहीत तरी पण बाबांकडे बघू वाटतं, पाहू वाटतं. ते बाबांच्या चेहऱ्यावरती जे दैवी आहेत ते बाबांचा स्व आचरणाचे आहेत आणि परनिष्ठ आचरणाचे आहेत. बाबांना आज बघू जाता अनेकांना किंवा सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना असं वाटतं बाबांना स्मृती नाही आहे. खरंच बाबांना स्मृती नाहीत, परंतु कोणते स्मृती नाहीत, जे नको आहेत ते आठवण नाही आहे, परंतु जे आहे हवे आहेत ते मात्र स्मृती पक्की आहेत. बाबा अनेक वेळेला वचनं बोलतात, वचनाचा अर्थ सांगतात आणि नामस्मरण अगदी अखंड बाबांच्या हातातून गाठी सुटत नाहीत. आणि म्हणूनच बाबांच्या चेहऱ्याकडं आता आम्ही इथे बसलेलो होतो केव्हाचं, बाकीचे विद्यार्थी मंडळी बोलत होते, मात्र आम्ही काहीच बोलत नव्हतो, पाहत होतो की बाबांच्या चेहऱ्याकडे पाहत असताना ते नजर हटू वाटत नाहीत. हे असं तसं काहीच नाही आहे. बाबा कुठलं तेल वापरत नाही किंवा बाबांचे जे सेवक आहेत आदरणीय भैया दादा, चिंतनमणी दादा, गोपीराज दादा, ही जी काही मंडळी आहेत हे कुठल्याही प्रकारचं असं कुठलं सुगंधित अत्तर तेल वगैरे त्यांच्या शरीराला कुठलं काहीच लावत नाही. आणि ही जी काही दैवी जे लावण्य जे दिसतं आहे, जे दैवी दिसतं आहेत, हे बाबांच्या स्मरणाचे आणि बाबांच्या आचरणाचे आहेत. अशाच प्रकारे असे गुरु हवेत. परमेश्वराने कृपादृष्टी आमच्यावर अशी ठेवलेली आहे की असं बाबांसारखे गुरु आम्हाला दिलेले आहेत आणि असेच गुरु आपल्या सर्वांना भेटो. बाबांच्या भेटीनं, नुसतं भेटीने, बाबांच्या दंडवताने अनेक प्रकारचे अनिष्ट चुकतात. जसं भट्टोबासांना स्वामींनी म्हटलेलं होतं की तुम्ही पद्मनाभींना भेटा आणि पद्मनाभीचं अनिष्ट चुकवलं, अगदी त्याच सारखं त्याच धर्तीवर असलेले हे अधिकरण ईश्वराधिष्ठित अधिकरण आहेत. कुठल्या प्रकारचे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी लालसा ठेवली नाहीत, दृष्टपर मानमान्यता ठेवली नाहीत. आताही ते समजा खाली बसलेल्या भिक्षुकाला म्हणतात या माझ्याजवळ बसा, आणि अशा प्रकारे बाबांचे अनुकार आणि बाबांचे शब्द असतात. कुठल्याही साधनाला आजही जर बाबांच्या पायाला हात लावलं तर बाबा बाबांच्या पायाला हात लावू देत नाहीत. इतके काटेकोरपणे त्यांचं स्वतःचं आचरण आहे. अविधीला बाबा घाबरतात, पापाला घाबरतात आणि अनेकांनाही बाबांनी आम्हाला आयुष्यभर हीच शिकवण दिलेली आहे की पापाला घाबरा आणि धर्म आचरण करा. नेहमी नेहमी बाबांनी कधी दृष्टपर हे करून घ्या, बांधकाम करा, गाडी घ्या, घोडी घ्या, अशा प्रकारचं मार्गदर्शन कधीच केलेलं नाही. बाबांचे एक मार्गदर्शन फार महत्त्वाचं होतं की भिक्षा मागा, भिक्षा मागा आणि देवदेव करा.
हेच बाबाचं मोलाचं मार्गदर्शन आमच्यासाठी आमच्या जीवनामध्ये संपूर्ण जीवनाला पुरणारी शिदोरी आहे. याच जन्माला नव्हे तर इथून पुढे परमेश्वरापर्यंत जाण्यासाठी जितके काही जन्म घ्यावे लागतील त्या संपूर्ण या काला कालावधीला परमेश्वराचा प्राप्तीपर्यंतच्या कालावधीला बाबांनी जे दिलेले मार्गदर्शन आहे ते आम्हाला पुरणार आहे. मात्र आम्ही त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनावर चाललो पाहिजेत. आम्ही सगळ्यांनी डगमगू नये. बाबांनी जो देव दाखवला, धर्म दाखवला आणि त्या देवाधर्मावर आपण सगळ्यांनी चालावं. हीच गुरु शिष्याची भेटी आणि त्या भेटीतून आपण हेच घेऊन जायचं असतं की बाबांकडे बघावं, फक्त बाबांशी बोलावं आणि बाबांनी बाबांच्या आयुष्यामध्ये बाबांचं जीवन गुजारा कशा पद्धतीने केलेला आहे, धर्माचरण कसं केलेलं आहे हे त्यांच्याकडे बघून, ऐकून किंवा नुसतं बघूनच हे शिकणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण गुरुचा मागं मागं चालणं हे आमच्या देवानेही सांगितलेलं आहे की आपण आपल्या गुरुचा मागं मागं चालावं, त्यांचा पावलावर पाऊल ठेवावं. म्हणजे जिथं ज्या दिशेने आपल्या गुरुजींनी त्यांचे पावले नेलेली आहेत त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण पुढं आपलं धर्म आचरण करायचं, आपण आपलं धर्म सिद्धार्थ न्यायचे आहेत. हीच आणि गुरुचा भेटीतून जे काही गोमटे होतील, जे काही मिळतील ते आम्ही शब्दाने सांगू शकत नाहीत, ते मात्र अनुभूतीने, ज्याचे त्याचे अनुभूती आहेत. या ठिकाणी बसलेले हे बोराळेकर रमेशराव जाधव, आता हे वास्तविक जास्त बाबांच्या संपर्कात नाही आहे, परंतु तरी पण ते असे म्हणले की मला बाबांकडे नुसतं पाहू वाटतंय, नजर हटत नाहीत. म्हणजे अशा प्रकारची जी दैवी बाबांच्या ठिकाणी आहे आणि त्यांनी त्यांना जे आकर्षून घेतलेलं आहेत बाबांच्या ह्या आचरणाने, म्हणून हेच काही सगळं सांगून जात आहेत. सगळं काही सांगण्यासारखं सांगण्याची गरज नाहीत किंवा शब्द अतीत या गोष्टी आहेत की शब्दाने सांगू शकत नाहीत. आज संपूर्ण पंथामध्ये महानुभाव संप्रदायामध्ये बाबांकडं आजपासूनच नव्हे तर बाबांचा अगदी तारुण्यापासूनच तर आज तागायत सगळी माणसं या ठिकाणी झुकत असतील तर बाबांच्या पायाजवळ झुकतात. अगदी मोठी मोठी फार ज्ञानी विद्वान मंडळी जरी असेल ती मंडळी या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात, या मूर्तीपुढे नतमस्तक होतात. अशी ही विभूती आहेत आणि अशा विभूतीला आम्हा सर्वांचा शतशः साष्टांग दंडवत प्रणाम.
मराठे दादांनी गुरु शिष्याचं जे काही नातं असतं याच्याविषयी अतिशय अतिशय सं-, संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि तेवढी शरणागत भावनेने दिलेली आहे. सर्व सद्भक्तांनो, मीही भाग्यवान आहे. माझं तर स्थान दर्शनाचा कार्यक्रम चालू असतो, पण ज्यावेळेस मी इथे आलो त्यावेळेस गुरूंचं जे दर्शन आहे, मुख पाहणं आहे, यातच सर्व काही मिळून जातं हे मला जाणीव झाली आणि मी खरोखरच भाग्यवान आहे. बाबांचं देखील दर्शन मला या ठिकाणी झालं आणि मलाही असं वाटतंय सारखं चेहऱ्याकडे पाहावं असे मला मनातूनच वाटत आहे. बाबांचाही शुभचिंतन मला सदैव असावं
दे.
आहे. भाग्यवान मी खरोखर गुरुवर्यांना काही देत नाही, पण आशीर्वाद चिंतन माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. पुन्हा एकदा हो हो
बाबा देतो देतो.
किती काळजी आहे पहा, हा यालाही काहीतरी पिशवी द्या, हे द्या, आणि हे फक्त गुरुच जाणतात. आणि आज मी बऱ्याच दिवसापासून पाहत होतो बाबांची कधी भेट होईल, आणि आज कुठे झाली, गेवराई या स्थानावरती भेट झालेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांना दंडवत प्रणाम. हो, नक्की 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 नक्की.